हॅलो नमस्ते, आज आपण कटिंग आणि टिचिंगचा व्हिडिओ बघणार आहे. तर बघा, हे आपलं 38 मापाचं कटिंग करणार आपण. हे बघा, हे जे पेपर कटिंग आहे 38 मापाचं पेपर कटिंग, हे याचा व्हिडिओ आधी टाकलेला आहे कटिंगचा, तर तो व्हिडिओ नक्की बघून घ्या किंवा ह्या व्हिडिओच्या खाली मी लिंकमध्ये या पेपरची कटिंग टाकणार आणि तीच 38 मापाच्या पेपर कटिंग मी हिच्यावर टाकून घेतली. हे बघा, हे नशान वगैरे लावून घेतले त्याच पेपर कटिंगचे. बघा, खालच्या साईडने आपली ही 10 इंचाची बाही आहे. आता आपण हिला हे बघा 10 इंचाची बाही आपण 11 इंचावर घेतला आहे 1 इंच मार्जिनसाठी आणि आपण हिला असे आकार देऊन घेतलेले आहे. नंतर आपण तिला अस्तरला जोड लागेल आणि आपण जेव्हा जोडताना अजून चेक करून तिला तयार करून घेऊ बाहीला. आता हे जे आपण नशान लावलेलं आहे हे आपण कट करून घेऊ सगळं. बघा, हे 38 मापाचं कटिंग आहे आपल्याला अस्तरचं आणि आपण याच्यामध्ये स्टिचिंगचा व्हिडिओसुद्धा आपण यातच करणार आहे, म्हणजे शिवणकामचा व्हिडिओ बी आपण यामध्येच आहे, कटिंग आणि टिचिंगचा व्हिडिओ. तर नक्की पूर्ण व्हिडिओ बघा आणि काही सविस्तर माहिती पण मी यामध्ये देईल शिवता शिवता की काय कोणतं कुठे काय असेल तर कसं घ्यायचं, तसंच मी वेळेनुसार सांगेल. तर नक्की पूर्ण व्हिडिओ बघा. बघा, मी भरपूर व्हिडिओ टाकलेले आहे, कटिंग, टिचिंग, डिझाईन सगळ्या प्रकारचे टाकलेले आहे, ड्रेसचे पण आहे. तर पूर्ण व्हिडिओ बघा, माझे 675पर्यंत व्हिडिओ असतील तर ते पूर्ण बघा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. आणि तुम्हाला कटिंग कोणत्याही प्रकारची कटिंग पाहिजे असेल तर तुम्ही कमेंट करून सांगा, म्हणजे त्यानुसार मी कटिंग करेल. डिझाईन बी तुम्हाला कोणती करायची असेल तर तसं कमेंट करून सांगा की या प्रकारची डिझाईन या 34, 32 प्रिन्सेस कोणत्याही मापाचं तुम्हाला हवं असेल तर कमेंट करून तुम्ही नक्की सांगा, मी त्यावर व्हिडिओ नक्की बनवेल. तर तुम्ही तशी कमेंट करा आणि माझे व्हिडिओ बघा. बघा, आपले हे साईड पीस आहे, याचं आपण हे कटिंग करून घेऊ. बघा, खूपच कमी कपडा होता, त्यात आपण हे ॲडजस्ट करून कटिंग केलेली आहे अस्तरची. आणि जे आपलं हे बाही आहे, या बाहीला आपल्याला दोघे साईडने जोड लागणार आणि आपल्याला साडीचं जे पीस आहे त्याला बी जोड लागणार. तर आपण हे सगळे जोड लावून नंतर पुन्हा बाहीचे आकार देऊन तयार करणार. हे बघा, आपल्याला ही 9.5ची बाही पाहिजे, तर आपण हिला जोड लागणार आणि आपली ही अस्तरची कटिंग तयार झालेली आहे. आणि आता आपण साडीच्या पीसवर हे बाही ठेवणार आणि ही कट करून घेणार. हे बघा, आपल्याला साडीच्या पीसलाही जोड लागणार, तर आपण हे सगळे जोड लावल्यानंतर पुन्हा बाही तयार करायची, म्हणजे आकार द्यायचे. बघा, आपण आधी हे बाहीचं कट करून घेतलं, नंतर आपल्याला ही छोटी डिझाईन आहे काठाची, त्यावर आपला हा पाठीमागचा भाग ठेवलेला आहे, कारण आपण मोठी जे काठ होते ते बाहीसाठी काढले आणि जे छोटी काठवाले आहे ते पाठीमागच्या भागासाठी ठेवले. आणि आता बघा हे आपले जे कटिंग आहे हे आपण व्यवस्थित ॲडजस्ट करून ठेवायचं आणि जी आपली कटोरी आहे ना ती क्रॉसमध्ये ठेवायची, म्हणजे कटोरी व्यवस्थित बसते. आता बघा जसं आपल्या कपड्यानुसार आपण ॲडजस्ट करायचं. हे बघा आपलं हे व्यवस्थित बसलेलं आहे. आपली कटोरी थोडी खाली सरकून आपण तिला क्रॉसमध्ये घेऊ. हे बघा आपले हे कटिंग आपण व्यवस्थित ठेवलेलं आहे. आता आपण हे कटिंग करून घेऊ. बघा चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब आणि व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओ बघायला मिळतील. बघा तुम्हाला कोणत्या मापाची कटिंग पाहिजे असेल व्हिडिओ तर तुम्ही नक्की सांगा, म्हणजे त्यानुसार मी व्हिडिओ बनेल. आता नेक्स्ट व्हिडिओ माझा एक कमेंटवरच आहे. एक योगेश्वरी नावाची लेडीज आहे, त्यांनी मला 36 मापाचं व्ही गळा पाठीमागचा हे कटिंग सांगितलेली आहे. तर याच्यानंतर माझा जो 36 मापाचा व्ही गळा पाठीमागचा आहे कटिंग मी आता टाकणार आहे. तर तुम्ही पण अशी कमेंट टाका, मी तुमच्या कमेंटनुसार कटिंग डिझाईन जेही बनवेल तर नक्की कमेंट करून सांगा तुम्हाला नेक्स्ट डिझाईन किंवा कटिंग कोणती पाहिजे असेल तर. बघा आपली ही कटिंग तयार झालेली आहे. जी आपण कटिंग केली होती ते पूर्ण कटिंग तयार झालेली आहे आपली आणि ते आपण जोडून पण घेतलेली आहे. बघा हे अस्तर म्हणजे आपले हे योगापट्टी आहे, हे बाही जे आपण सगळे जोड लावून घेतलेले आहे आणि पूर्ण तयार करून घेतलेली आहे. बघा हे बाहीचे जोड वगैरे लावून आपण तयार केलेली आहे. आणि हे साईड पीस हे बघा छान आपण हे प्रेस वगैरे मारून घेतलेलं आहे. आणि आपले हे कटोरी हे बघा हे पण जोडून घेतलेलं आहे आणि आपण त्याला कटोरीचे टक्स पण टाकलेले आहे. 1.5 इंच रुंदी आणि 2.5 इंच उंची. हे मी म्हणजे कटोरीला टक्स टाकतानाही सांगेल. आणि बघा हा पाठीमागचा टक्स 4.5 इंच रुंदी आणि 4.5 इंच उंची अशा प्रकारे हा टक्स टाकलेला आहे. टाकताना पुन्हा मी सांगणार आहे. तर आपली ही कटिंग तयार झालेली आहे आणि आपण जोडून पण घेतलेलं आहे. आता आपण हा शिवणकाम बघणार आहे. यामध्ये ह्या दोघी कटोऱ्या असं समोरासमोर ठेवायच्या, म्हणजे याच्याने एकसारख्या होत नाही, तर आपण त्या समोरासमोर ठेवायच्या. आता आपण हा पहिले कटोरीचा टक्स करून घेऊ. हे बघा इथे हे 1.5 आणि हे 2.5 अशा प्रकारे आपण हे टक्सचे मापं टाकून घेतलेले आहे आणि त्यानुसार आपण हे शिलाई करणार. बघा शिलाई करताना 2 शिलाई करायच्या, एक रिटर्न वापस आणायचं, म्हणजे वरच्या साईडने लॉक होते. हे बघा किती छान कटोरी आलेली आहे आपली, अशी खोल व्यवस्थित कटोरी तयार झालेली आहे. तसेच सेम आपण दुसरीही तयार करून घेऊ. हे 1.5 आणि 2.5.
हे बघा, आपल्या ह्या दोघी कटोऱ्या तयार झालेल्या आहे आणि आता आपण त्याला साईड पीस जोडणार. हे बघा, किती छान खोल आणि व्यवस्थित आकार आलेला आहे. बघा, आता आपण हे साईड पीस लावणार. बघा, साईड पीसवर आपण कटोरी ठेवून व्यवस्थित हळूवार लावायची, म्हणजे कोणताच भाग जास्त ताणायचा नाही. जर आपण एक कोणताही भाग ताणला तर तो लांब भाग होतो, तो व्यवस्थित दोघी भाग सेम ठेवून जोडून घ्यायचं. आणि जर जरासं उरलं म्हणजे पाव इंच छोटं कमी जर उरलं जरी तर ते कट करून घ्यायचं, म्हणजे एवढं घाबरायसारखं नसते, कारण आपण लावताना ते कमी जास्त होतेच, पण शक्यता व्यवस्थित हळूवार लावायची. बघा, आपण हे लावून तयार झालेली आहे. आपण कटोरी आणि साईड पीस हे जोडून घेतलेलं आहे. तसंच सेम आपण दुसरं पण जोडून घेतलेलं आहे. बघा, व्यवस्थित छान आलेलं आहे. आता आपण योगपट्टी जोडून घेऊ. बघा, आपली ही योगपट्टी आपण हे तयार करून घेतलेली आहे आणि आता आपण हे जोडून घेऊ. बघा, आता आपण हे योगपट्टीवर आपला हे समोरचा भाग ठेवून हा जोडून घेऊ. हे बघा, जी आपली मार्जिंग असले अर्धा इंच पाव इंच जे तुमची मार्जिंग आहे त्या मार्जिंगनुसार शिलाई टाकायची. आणि हा कटोरीचा जो टक्स आहे तो त्रिकोणी आकार करून एक साईडला पलटून घ्यायचा, म्हणजे तो आपल्याला व्यवस्थित बसतो आणि मध्ये येत नाही. आणि जे उरलेलं असतं ते कट करून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित फिनिशिंग येते. हे बघा, आपली छान फिनिशिंग आलेली आहे, व्यवस्थित आलेलं आहे. हे बघा, दुसरी पण मी तयार करून घेतलेलं आहे. हे बघा, आपल्याला एक साईडला आपलं ते नेहमी एक्स्ट्रा येते ना, तर ते आपण जेव्हा कटोरीचे म्हणजे आपलं जे समोरच्या भागाचे मापं टाकतो ना, त्यामध्ये पाठीमागचा आपण 1 इंच टाकतो, तर तेव्हा आपलं कटोरीचं पण माप असते, तर त्यामध्ये ते 1 इंच एक्स्ट्रा येते. तर आपण या समोरच्या भागामध्ये पाठीमागचं 1 इंच येते, त्याच्यासाठीच आपल्याला त्या साईडचं 1 इंच आपल्याला उरते. बघा, त्यावर मी सविस्तर म्हणजे नंतर माहिती सांगणार, तुम्ही कमेंट करा, मी त्याच्यावर स्पेशल व्हिडिओ बनवेल आणि व्यवस्थित समजून सांगेल ते 1 इंच एक्स्ट्राच्या समोरच्या भागामध्ये. तर आता बघा, आता आपण हे आय हुकची पट्टी लावणार. एक छोटी पट्टी आहे ती आपली शिद्यावर उलटी लागते आणि ती खाली पलटून घ्यायची. आता हे तिच्यावर दाब शिलाई देऊ आणि ही खाली पलटून घ्यायची, म्हणजे हिच्यावर आपले हुक लागतील. आणि तिच्यावर आता हे दाब शिलाई टाकून घ्यायची आणि हे आपलं उलटून पुन्हा तिच्यावर शिलाई टाकून घ्यायची. म्हणजे तुम्ही हिच्यावर तुरपाईही टाकू शकता आणि शिलाईही टाकू शकता.
हे बघा, आता ह्याच्यावर आपण हुक लावणार. हे बघा, ही पट्टी आपली व्यवस्थित आलेली आहे. तशीच आपली आली ही दुसरी पट्टी आहे. हे उलट्यावर लावावं लागते आणि शिद्यावर पलटते. ही आपली मोठी पट्टी असते, ही आपली आईची पट्टी असते. हे बघा, हे वरच्या साईडने आपल्याला किती ठेवायचा, 1.25 इंच तशी पट्टी ठेवायची आणि बाकीची आतमध्ये फोल्ड करून शिलाई मारून घ्यायची. हे बघा, व्यवस्थित असं शिलाई टाकून घ्यायची. हे बघा, आपण हे व्यवस्थित शिलाई टाकून घेतली आहे. पुन्हा आपण दुसरी शिलाई टाकून घेतो. हे बघा, आणि जे उरलेले एक्स्ट्रा ते कट करून घेऊ. हे बघा, हे समोरचे दोघी भाग असे एकमेकावर ठेवून चेक करून घ्यायचं. जे एक्स्ट्राचं आहे ते असं कट करून घ्यायचं आणि आकारही द्यायचा. आता बघा, आपल्याला असं सेम ठेवून आकारही देऊन घ्यायचा. जर असं वर आलेलं असलं आकार देऊन व्यवस्थित कट करून घ्यायचं. हे बघा, आपले समोरचे भाग तयार झालेले आहे. आता आपला हा पाठीमागचा भाग आहे. हे कमरचे टक्स टाकलेले आहे, ते आपण अर्धा इंचाच्या मार्जिननुसार शिलाई करून घेऊ. हे बघा, असे क्रॉसमध्ये शिलाई घ्यायची आणि पुन्हा रिटर्न घ्यायची. वरच्या साईडने कट नाही करायचं, म्हणजे ब्लाऊज शिलाई उसवते ते नंतर घातल्यावर. तर पूर्ण शिलाई आणायची आणि पुन्हा रिटर्न करायची, म्हणजे वरच्या साईडने लॉक होतं आणि आपली डबल शिलाई होते. म्हणजे वरच्या साईडने दोरा कट करायचाच नाही, खाली आल्यावरच कट करायचा. बघा, आपले पाठीमागचे टक्स टाकून तयार झालेले आहे. आणि आपण हा घडी करून आपण अर्धा इंच साईडने कट करायचं, बस साईडने करायचं, म्हणजे तिच्याने जे साईडचं असं खाली झुकत नाही. बघा, आता आपण हे कमरपट्टी लावून एक या 1.25 इंचाची पट्टी ठेवायची, एक साईडने फोल्ड करून घ्यायची आणि आपल्या हे कमरपट्टी जोडून घ्यायची. आता मी एक साईडने फोल्ड केली नाही, कारण आपली काठाची पट्टी आहे. हे बघा, आता आपण हे पट्टीवर शिलाई टाकून घेतली आहे. पुन्हा आपण त्यावर दाब शिलाई टाकू आणि आतमध्ये फोल्ड करून घ्यायची. म्हणजे आपले हे कमरपट्टीची पट्टी आहे, ही आपली अस्तरची पट्टी असते.
हे बघा, आतमध्ये अशी फोल्ड करून घ्यायची आणि याला नंतर तुरपाई करून घ्यायची. म्हणजे याच्यावर आपण कच्ची शिलाई टाकून घ्यायची आणि काढून घ्यायची आणि त्यावर तुरपाई टाकायची. हे बघा, अशा प्रकारे आपण कमरपट्टी लावलेली आहे. बघा, व्यवस्थित छान आलेली आहे. आणि आता आपण हे समोरचे भाग यावर ठेवून अर्धा इंच शिलाई टाकून घेऊ. म्हणजे आपण शोल्डर दाबून घेऊ. दोन शिलाई टाकून घ्यायच्या अर्धा अर्धा इंचाच्या दोघी साईडने. हे बघा, दोघी साईडने आपण अर्धा इंचाची शिलाई टाकून घेऊ. बघा, शोल्डर जोडल्यानंतर आपण हे साईडचं व्यवस्थित चेक करून घ्यायचं, म्हणजे दोघी भाग सेम आलेले आहे का. आणि जर आपल्याला एक भाग खालीवरी असं वाटलं तर त्या साईडने जो जास्त लांब होतो त्या साईडने शिलाई टाकून घ्यायची, म्हणजे सेम करायचं. हे बघा, आणि जे काही दोरे वगैरे असले ते कटिंग करून घ्यायचे, म्हणजे व्यवस्थित फिनिशिंग येते. आणि दोघी भाग असा सेम ठेवायचा. आणि बघा, हे एक्स्ट्राचं उरलेलं आहे आपण 1 इंचाचं मी तुम्हाला आधी सांगितलेलं आहे की हे का उरते, तर तुम्ही कमेंट करून नक्की सांगा, मी याच्यावर व्हिडिओ बनवेल. आणि आपण ते असं कट करून घेतो जेव्हा फिटिंग करताना ते 1 इंच समोरच्या भागाचं, तर नक्की सांगा कमेंट करून, मी ते सविस्तर त्याविषयी सांगेल तुम्हाला. तर बघा, असं हे व्यवस्थित बाही जोडण्याच्या आधी हे दोघी साईडने चेक करून घ्यायचं आणि जे असं एक्स्ट्राचं असलं ते कट करून घ्यायचं, म्हणजे आपल्याला फिटिंगला प्रॉब्लेम येत नाही आणि बाही आणि फिटिंग व्यवस्थित येते. बघा, आपली ही बाही तयार आहे. आणि जो खोल भाग आहे तो समोरच्या भागाकडे लावायचा आणि जो उंच भाग आहे तो पाठीमागच्या भागाकडे. आणि आपला जो सेंटर आहे बाहीचा आणि शोल्डरचा, तिथून सेंटरपासून बाही लावत घ्यायची. हे बघा, व्यवस्थित लावायची आणि पुन्हा सेंटरपासूनच दुसऱ्या साईडलाही तसंच जोडून घ्यायचं. म्हणजे आपली जी बाही आहे ना ती व्यवस्थित लागते आणि व्यवस्थितही बसते. म्हणजे आपण एक साईडने लावत घेतले ना तर एका साईडचीच होते ती, म्हणजे तिरपी तिरपी होते. तर सेंटरमधून लावल्याने दोघे भाग सेम येतात. म्हणजे जरी साईडचं उरलं तरी चालतं, कारण आपण मार्जिनमध्ये जास्त घेतोच, तर केव्हाही सेंटरमधूनच लावायची. बघा, पुन्हा आपण आता ही डबल शिलाई टाकून घेऊ. म्हणजे बाही, कटोरी आणि योकपट्टी यांना डबल डबल शिलाई टाकायच्या.
हे बघा, आपली हे डबल शिलाई टाकून तयार झालेली आहे आणि आपण ही बाही पण जोडली. बघा, व्यवस्थित छान फिनिशिंगमध्ये आपली ही बाही जोडून तयार झालेली आहे. तशीच सेम आपण ही दुसरी पण सेम तशीच दुसरी बाही जोडून घेऊ. हे बघा, सेंटरमधून जोडायचं आणि दोघे साईडने शिवून घ्यायचं. जशी आपण पहिली जोडली त्याचप्रमाणे दुसरी बाही पण जोडून घेऊ. बघा, आपल्या दोघी बाह्या जोडून तयार झालेल्या आहे. तर आपण जी पायपिंगची पट्टी तयार केलेली होती ती पायपिंग क्रॉसमध्ये तयार केली होती आपण. तर आता आपण जे गळा आहे त्या गळ्यावर जोडून घेऊ. जसं आपला गोल गळा आहे त्या आकारानुसार आपली पट्टी ठेवायची आणि जोडून घ्यायची. म्हणजे व्यवस्थित जोडायचं, जास्त खेचायचं नाही. आणि जिथे गोल भाग आला तिथे असा गोल आकार द्यायचा, म्हणजे पट्टी व्यवस्थित बसते. हे बघा, आपण ही पायपिंग पट्टी आधी जोडून घेऊ, मग नंतर कट देऊ आणि मग पायपिंग पलटून घेऊ. हे बघा, ही पट्टी आपण जोडून घेतली आणि जे असं एक्स्ट्राचं आहे ते कट करून घ्यायचं आणि आपलं कट देऊन घ्यायचे. म्हणजे पायपिंग करताना आपल्याला व्यवस्थित पायपिंग तयार करता येते. हे बघा, हे पायपिंग अशी व्यवस्थित तयार करायची. जो उरलेला जो आपला जो जोडचा कपडा असतो तो आतमध्ये सरकवायचा आणि पट्टी पलटवायची, म्हणजे आपली पायपिंग व्यवस्थित तयार होते. बघा, पायपिंग कशी तयार करायची त्याचा व्हिडिओ मी टाकलेला आहे, शॉर्टमध्ये आहे, तर नक्की बघा तो, म्हणजे तुम्हाला समजेल पायपिंग कशी करायची. पायपिंगला थोडा वेळ लागतो, व्यवस्थित हळूवार करावं लागते आणि छान फिनिशिंगमध्येही पायपिंग व्यवस्थित येते. हे बघा, आता आपण हे पायपिंग पूर्ण तयार करून घेऊ. हे बघा, आपली पायपिंग तयार झालेली आहे, व्यवस्थित छान बारीक आलेली आहे. आणि आपण हे आय हुकचे जे व्ही आकार जे आहे ते टाकून घेऊ. हे हुक अडकवण्यासाठी आपण हे व्ही आकारचे टाकतो. हे बघा, आपले व्ही आकारचे जे पट्टी ते टाकून तयार झालेली आहे. बघा, आता आपण फिटिंग बघणार. आता आपलं हे 38 मापाचं आहे, तर आपण 9.5चं निशाण लावणार. बघा, इथून आपण हे 9.5 निशाण लावणार आणि बघा मी खाली हे 8.5वर घेतला आहे, म्हणजे आपण 8.25वर ही फिटिंग टाकू. आणि आपला हा दंडघेर आहे बघा 6.5. तर जे आपण हे निशाण लावलेले आहे हे आपण जोडून घ्यायचे, म्हणजे आपली ही फिटिंगची रेष आहे. हे बघा, अशा प्रकारे आपण हे फिटिंगचे मापं टाकून घेऊ.
बघा, चेस्ट आपण 9.5 टाकले, दंडघेर आपण 6.5 आणि कमरचं आपण 8.25. अशा प्रकारे हे मापं टाकलेले आहे आणि ह्या मापानुसार आपण आता फिटिंग तयार करून घेऊ. आणि बघा, हे कमरेचं जो आपला पाठीमागचा भाग आहे तो असा डबल करून आपण हा 8.5 घेतलेला आहे. समोरच्या भागामध्ये आपण 8.25 घेतलेला आहे. तर ही फिटिंग जशी आपली जे मापं आहे आपले फिटिंगचे त्या मापानुसार आपण फिटिंग टाकायची. आता बघा, हे फिटिंगची जी आपली शिलाई त्यावर आपण हे शिलाई टाकून घ्यायची आणि साईडला अशा 2-4 शिलाई टाकून घ्यायच्या. हे बघा, जे साईडचं एक्स्ट्रा उरलेलं आहे ते कट करून घ्यायचं. हे बघा, अशा प्रकारे आपली फिटिंग करून ब्लाऊज तयार झालेला आहे. बघा, छान आलेलं आहे. कसं वाटलं आपलं ब्लाऊज कटिंग आणि टिचिंगचा पूर्ण व्हिडिओ? यामध्येच आपण अस्तरची कटिंग पीस आणि आपण शिवणकामही याच व्हिडिओमध्ये बघितले आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. आणि व्हिडिओ कसा वाटला तर नक्की कमेंट करून सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ मिळतील.